नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या पार्श्वभूमीवर वाशिममध्ये माझं मत माझा हक्क उपक्रमांतर्गत पोस्टर निर्मिती आणि पत्रलेखन स्पर्धेतून विद्यार्थ्यांची जनजागृती, विविध उपक्रमांना सुरुवात. देशाचे पहिले कृषीमंत्री डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्या जन्मशताब्दीनिमित्तानं आज अमरावतीमध्ये महानगरस्तरीय शालेय चित्रकला आणि रंगभरण स्पर्धा आयोजित, विद्यार्थी मोठ्या संख्येनं सहभागी. नाशिक येथील दृष्टीहीन बांधवांसाठी कार्य करणाऱ्या ब्लाइंड वेलफेअर ऑर्गनायझेशन या संस्थेच्या कार्यक्रमात दृष्टीहीन बांधवांकडून सामुदायिक वंदे मातरम राष्ट्रीय गीताचं गायन. अहिल्यानगर जिल्ह्यातील राळेगण सिद्धी प्राथमिक आरोग्य केंद्राच्या नूतन इमारतीची सार्वजनिक आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री प्रकाश आबिटकर यांनी केली पाहणी. ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांच्याशी साधला संवाद. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी केले ठाणे महापालिका क्षेत्रातील पाळीव प्राण्यांसाठीच्या पहिल्या शवदाहिनीचं लोकार्पण. जालन्याच्या भोकरदन तालुक्यातील बाणेगाव मध्यम प्रकल्पाचे माजी केंद्रीय राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांच्या हस्ते करण्यात आलं जलपूजन. कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व साखर कारखान्यांनी ऊसतोड कामगारांना चांगल्या आवश्यक सुविधा पुरवण्याचं जिल्हाधिकारी अमोल येडगे येगडे यांचे निर्देश. काय होते? रायगड जिल्ह्यातील पनवेल तालुक्यात दीपक फर्टिलायझर्स या कंपनीच्या मार्फत मोफत त्वचारोग निदान आणि औषधोपचार शिबिराचं आयोजन. कोल्हापूर जिल्ह्यात कुष्ठरोग शोध मोहिमेचे सतरा नोव्हेंबर ते दोन डिसेंबर दरम्यान आयोजन. नागरिकांनी घरोघरी होणाऱ्या सर्वेक्षणात सहकार्य करण्याचे जिल्हाधिकारी अमोल येगळे यांचं आवाहन. जालन्याच्या रुई परिसरात बिबट्याचा धुमाकूळ. रुई इथल्या एका गायीवर बिबट्याचा हल्ला, शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण. बुलडाणा जिल्ह्यात वडनेर मलकापूर रोडवर अवैध बायोडिझेल व्यवहारावर जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांचा छापा. बारा लाखाहून अधिक किमतीचे एकोणतीस हजार किलो अवैध बायोडिझेल करण्यात आलं जप्त. आणि जालन्याच्या धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरील वडीगोद्री टी पॉईंटजवळ घडला भीषण अपघात. घटनेत टेम्पो चालकाचा जागीच मृत्यू.